श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर गुरुवारच्या विषयी आपल्याला सेवा सांगणार आहे. आपण गुरुवारच्या दिवशी जी सेवा असतो ती करतच असतो. गुरुवार म्हणजे काय, तर आपला गुरूंचा वार, बृहस्पती भगवान जे असतात त्यांचा वार, म्हणजे गुरूंचे गुरु जे असतात आपले त्यांचा वार असतो. आणि गुरुवार म्हणजे काय, फक्त गुरूंची सेवा आपल्याला करायची असते का, किंवा दुसऱ्या अडचणी ज्या असतात किंवा गुरुबळ आपलं कमी असेल तर ते आपल्याला कसं स्ट्रॉंग करता येईल त्याविषयी जरा मी आज तुम्हाला सांगणार आहे. जे उपाय असतात ते करणं देखील आपल्याला आवश्यक असतात. आपण गुरूंची जी सेवा असतो ती नित्यनियमाने करत असतो का, रोजच्या रोज आपल्याकडनं सेवा होत असते का, या गोष्टीचा आपण कधी विचार करतो का, तर नाही. तर तेच सांगेल तुम्हाला, तुमचं जर गुरुबळ जे असतं ते जर स्ट्रॉंग असलं तुमचं, तर आपल्याला जगाच्या पाठीवर जे सूर्य, चंद्र, तारे जे काही आहे ते आपले ब्रह्मांड नायक जे आहेत महाराज त्यांच्या हातात असतं. म्हणून आपले गुरु जर आपण त्यांना बनवलं, म्हणजे काही काही व्यक्ती काय करतात बघा, गुरु करतो आपण, महाराजांना गुरु मानतो, गुरु करतो, पण त्यांची सेवा आपण करतो का, हा विचार कधी केलाय का? आपण संसारिक माणसं आहेत, मी समजू शकते सगळ्यांचं की आपला संसार आहे, प्रपंच आहे, मग आपण दिवस दिवसभर ताई मी सेवा घेऊन बसू का? आता बऱ्याच माझ्या मैत्रिणी असे असतात किंवा दादा असतात की ते जॉबला जात असतात, सगळेच काही घरी म्हणजे असतात का असं नसतं, तर बरेच जॉबला जातात. मग ताई मला रोजच्या रोज वेळ मिळत नाही. तर सगळ्यांसाठी अशांसाठी पण मी सांगेल की आपल्याला कशा प्रकारे आपण सेवा करू शकतो किंवा काय सेवा आपण गुरुवारी करायची आहे. या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण केल्या तर नक्कीच आपले जे संकट असतात किंवा अडचणी असतात रोजच्या जीवनातले ते नक्कीच पार पडतील आणि मार्गी लागतील आपले प्रश्न. तसंच तुम्हाला सांगेल की काही महिला आपल्या मैत्रिणी आहेत त्या बोलत असतात की ताई मी सेवा करत आहे, 2 वर्षापासून कमेंट्स आलेले आहेत मला की 2 वर्षापासून 1.5 वर्षापासून मी ताई सेवा करत आहे तरी माझं स्वामी का ऐकत नाही. हे बघा, आपले जे भोग असतात, आपले जे कर्मफळ असतात ते आपल्याला भोगायचेच असतात, हे सगळ्यात आधी लक्षात ठेवा तुम्ही. कारण मला ह्या गोष्टीवरूनच तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या अडचणी ज्या असतात त्या येणारच आहेत, आपले भोग जे असतात ते आपल्याला भोगायचेच असतात. फक्त त्या भोगांची जी तीव्रता असते, आपण जेव्हा स्वामी मार्गात येतो किंवा आपल्या गुरूंची सेवा करत असतो तेव्हा या भोग भोगत असताना जी तीव्रता असते ती खूप प्रमाणात कमी होत असते. म्हणून तुम्ही म्हणजे हे मानू नका की माझ्या मनाचं जे आहे जो विश्वास असतो तो कमी होत जातो, असं नसतं. जसं आपण सेवेत बसू, जसं महाराजांच्या नामस्मरणाकडे वळू, त्या प्रकारे आपलं देखील मन हलकं होत असतं. आपण बाहेर जगात ज्या गोष्टी सांगत असतो, लोक हसून किंवा रडून रडून, ते बोलत नाही का, रडून रडून ऐकतात आणि हसून सांगत असतात. पण तुम्हाला सांगेल, आपले गुरु जे असतात हे आपलं सर्वस्व असतं. तर यापुढे कधीही लक्षात ठेवा महिलांनो की आपलं जे काही दुःख असेल तुम्हाला सांगेल मी, महाराजांजवळ सांगा. एक असं नातं तयार करा आपल्या गुरूंसोबत की ते आपण हक्काने महाराजांना सांगायचं आहे. महाराजांजवळ सांगायचं, त्यांच्याजवळ सांगितल्यानंतर मन हलकं देखील होत असतं आणि त्यानंतर आपण सेवा केल्याने, महाराजांच्या सेवा जर आपण केल्या तर आपले प्रश्न देखील मार्गी लागत असतात. त्यामुळे तुम्हाला सांगेल या गोष्टी आपण करू शकतो. तसंच आपलं गुरुबळ देखील स्ट्रॉंग होतं सेवा केल्याने. तर आपण काही उपाय आणि सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ज्या आपण गुरुवारी आवर्जून करायच्या आहेत. रोजच्या जीवनामध्ये आपल्याला नाही जमत, नोकरी वर्ग असेल तर तुम्ही गुरुवारी आता काय काय उपाय किंवा सेवा तुम्ही करू शकता त्याविषयी मी तुम्हाला सांगेल. बघा, आपल्या घरात आपण स्वतः किंवा मिस्टर असोत किंवा मुलं असोत, आपण कसं बोलतो मुलांविषयी पण बघा, मी एवढा मोठा केला तरी हा ऐकत नाही, हा चिडचिड करतो, हा असा करतो, हा तसा करतो, मुलांविषयी आपण नेहमी बोलत असतो. तुम्हाला सांगू का, तर गुरुवारच्या दिवशी ते जर असे वागत असतील, रागराग करत असतील, मुलं चिडचिड करत असतील तर तुम्हाला सांगेल आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य मिळतं, आपल्या केंद्रांमध्ये पंचगव्य मिळतं, तर पंचगव्य थोडं आपण टाका. गोमूत्र पंचगव्य जर नाही मिळालं तर गोमूत्र 2 थेंब का असेना पाण्यात टाका. दर गुरुवारी नित्यनियम बनवायचा आहे आपण की दर गुरुवारी आपल्याला पंचगव्य टाकायचंच आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये त्यांच्या, ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला सांगेल की महिलांनी गुरुवारच्या दिवशी केस धुवू नका. आता त्याचं शास्त्रीय कारण वेगळे, ते काही मी सांगत बसत नाही, दुसरा व्हिडिओ आहे आपला. पण महिलांनी कधीच गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे नाही. आणि जर समजा तुमच्या घरात जर असं घडत असेल, पुरुष मंडळी असं करत असतील किंवा मुलं असे करत असतील, तर त्यांचे सुद्धा केस जर ते धुत असणार तर तुम्हाला सांगेल थोडी चिमूटभर हळद घ्या, त्यांच्या माथ्यावर टाकायची, नंतर त्यांना आंघोळ करायला लावा. म्हणजे केस धुत असतील तर, आणि नाही धुतले तर चालेल, एक दिवस नाही धुतले तर काही केस खराब नाही होत. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी टाळलं तर अतिउत्तम. तर धुवायचं असेल मुलांना किंवा मिस्टरांना, म्हणजे असे करत असतील चिडचिड वगैरे असं असेल तुमच्या घरात, तर मग हा उपाय तुम्ही करू शकता. पण महिलांनी कधीच गुरुवारी केस धुवू नये हे लक्षात ठेवायचं. तसंच पुढचं मी तुम्हाला सांगेल की लक्ष्मी माता येण्यासाठी आपल्या घरात वास करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुळस जी असते आपली, तुळशीला आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे. आता तुम्ही बोला ताई पेलाभर टाकू का किती टाकू, तर एक चम्मच असतो ना आपला पोहे खायचा चम्मच छोटा, तेवढं जरी तुम्ही अर्पण केलं तुळशी मातेला तरी भरपूर आहे. पाणी घ्या थोडं आणि कच्चं दूध घ्यायचंय, कच्चंच दूध घ्यायचंय, तापवलेलं घ्यायचं नाही. तर तेवढं दूध तुम्ही दर गुरुवारी नित्यनियम, काही वेळ लागत नाही, तर दूध आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला जप करायचा आहे. बस, फक्त थोडा वेळ लागेल.
त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपला उंबरठा जो असतो, उंबरठा लेपन आता घरी ज्या महिला असतात माझ्या मैत्रिणी ते सगळंच करत असतात. समजा माझ्यासारखं समजा आपण करत बसतो, पण ज्या महिलांना वेळच नाहीये त्यांना सांगेल निदान तुम्ही थोडं गोमूत्र घ्या, थोडं पाणी घ्या आणि थोडी हळद घ्या. पाणी जरी स्प्रेसारखं बनवलं ना, तुम्ही स्प्रे बनवून ठेवा एका बाटलीमध्ये आणि तो स्प्रे आपण उंबरठ्यावर मारायचा आणि कपडा फक्त मारून घ्यायचा, म्हणजे साफ करून घ्यायचा उंबरठा. एवढं जरी केलं तुम्ही तरी चालेल. पण ज्या महिला घरी आहेत त्यांनी हळदीचं लेपन वगैरे करा, उंबरठ्याची पूजा वगैरे आपण गुरुवारी करत असतो, तर या पद्धतीने तुम्ही करा. म्हणजे गोमूत्रमध्ये एवढी शक्ती असते, आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती बाहेर जात असते. तर गुरुवारच्या दिवशी अवश्य ही गोष्ट कराच तुम्ही. पुढचं मी तुम्हाला सांगेल की गुरुवार हा वार असतो, त्या दिवशी गुरूंचा जो कलर असतो तो पिवळा असतो. तर पिवळे वस्त्र परिधान करायला शिका. आणि तुम्हाला सांगेल की मंदिर तुम्हाला जर वेळ मिळाला तर तुम्हाला सांगेल दत्त महाराजांचं मंदिर असू द्या, नृसिंह महाराजांचं असू द्या, स्वामी समर्थांचा मठ असू द्या किंवा मंदिर असू द्या, काहीही जे असेल तिथे तुम्ही गुरूंच्या मंदिरात जर जमलं तर नक्कीच जाण्याचा एक प्रयत्न करा. तुमचं गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी खूप मदत होईल या गोष्टीची. तर हे खूप आवश्यक आहे. आणि पिवळा कलर जो आहे तो गुरुला समर्पित केलेला आहे. तसंच तुम्हाला सांगेल की गुरुवारच्या दिवशी जमलं तर पिवळ्या कलरचं कुठलंही तुम्ही दान करू शकतात. अन्नदानामध्ये एवढी पॉवर आहे, तुम्हाला सांगेल मी, तुम्ही एका पटीने दान केलं ना, तुमची सोय जी असते ना ते आपली पुढे करून ठेवत असतात, 10 पटीने तुम्हाला मिळत असतं. आणि जे अन्नदान केलं ना त्याच्याने आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी सुद्धा मदत होत असते. तर तुम्ही पिवळ्या कलरची बघा चण्याची डाळ दान करू शकता, केळी असतात केळी करू शकता, केळी आपण गरिबांना देऊ शकतो खायला, वडापाव असतो ती देऊ शकता, किंवा पिवळी खिचडी असते ना, तर जर आपले गरीब लोक दिसले तुम्हाला तर खिचडी बनवा पिवळी आणि ती सुद्धा तुम्ही दिली ना तरीही चालेल. तर या प्रकारे दान तुम्ही करू शकतात आणि त्याच्याने खूप खूप पटीने तुम्हाला लाभ होईल, एवढं मी तुम्हाला सांगेल. सेवा काय करायच्या, आता हे उपाय जे होते ते तर मी तुम्हाला सांगितले. आता सेवा काय आहेत की गुरुवारच्या दिवशी त्या केल्याने आपल्याला गुरुबळ स्ट्रॉंग होईल किंवा ते गुरुबळ जे आहे ते अजून वाढेल आणि गुरूंची कृपा आपल्यावर होत असते. तर तुम्हाला सांगेल, कारण आपलं गुरूंची सेवा करणं आता रोजच्या रोज नाही जमलं पण आपण एक बांधील असतो. गुरु जर आपण केलेले आहेत महाराजांना तर आपण गुरूंचे बांधील असतो, म्हणून गुरुवारी हा गुरूंचा वार असतो आणि त्या दिवशी आपला सेवा करायचीच असते. रोजच्या जीवनामध्ये आपण नित्यसेवा करत असतो किंवा नसतो, कोणी जॉबला जात असतं, समजा त्यांचं जमत नाही तर तुम्हाला सांगू का, गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामी चरित्र सारामृतचा ग्रंथ जो आहे तो बसता उठता जसं जमेल तुम्हाला तसं दोन वाचन करा, नंतर 3 करा, नंतर 4 करा, अशा प्रकारे तुम्ही पूर्ण एक पारायण करू शकतात. रोज नाही जमत तुम्हाला पण त्या दिवशी करा. आता ते पारायण ताई तुम्ही बोलाल की मला टाइम नाही किंवा मला असं नाही, तुम्ही बसमध्ये करा, ट्रेनमध्ये करा, ड्युटीवर करा, कुठेही करा, तुम्हाला पटेल तिथे करा. आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं, मोबाईलमध्ये आहेत आपलं, तर तुम्ही बघू शकतात आणि तिथून डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला कुठेही तुम्ही वाचन करू शकतात. तर दिवसभरामध्ये अशा प्रकारे तुम्ही एक स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे त्याचा एक पारायण आपल्याला पूर्ण करायचं आहे. 21 अध्याय पूर्ण उठता बसता करायचा आहे. पण तुम्हाला सांगेल, तुम्ही घरातून निघत असताना, आता घरी ज्या महिला असतील त्या तर सेवा करतील समजा, पण ज्या महिला जॉबला जातात किंवा बाहेर जात असतील त्यांनी पण अशा सेवा करा असं मी सांगेल. गुरुवारच्या दिवशी 15 मिनिटं लवकर उठा, रोजच्यापेक्षा गुरुवारी लवकर उठा. महाराजांचा अभिषेक व्हायलाच पाहिजे. अभिषेक केल्यानंतर तुम्हाला सांगेल महाराजांच्या समोर बसून एक माळ जप, जास्त नाही बोलत तुम्हाला, एक माळ जप हा महाराजांच्या समोर बसून करायचाच आहे. तुम्ही दिवसभरात किती नामस्मरण करा ते वेगळी गोष्ट आहे, पण महाराजांच्या समोर बसून तुम्ही एक माळ जप हा करायचाच आहे. तुम्हाला महाराजांना खडी साखरेचा नैवेद्य हा दाखवायचाच आहे गुरुवारच्या दिवशी. तसंच मी तुम्हाला सांगेल, जे स्वामी चरित्र अध्याय ते तुम्ही कुठेही पठण करा, पण एक माळ जप आहे ना तो महाराजांच्या समोर बसून करायचाच आहे. हा नित्य नियम तुम्ही तुमच्या आयुष्यातला बनवून घ्या, एवढं सांगेल मी तुम्हाला. तसंच तुम्हाला सांगेल, ज्यांना 8वा आणि 12वा गुरु आहे, कारण हा पण प्रश्न मला विचारला होता की 12वा गुरु आहे ताई, त्याच्यासाठी काय सेवा करू. तुम्हाला जर 8वा आणि 12वा गुरु आहे असं बोललं जातं की हे जे आहेत हे खंतड असतात किंवा आपल्याला त्रास होत असतो, तर तुम्हाला सांगू का, यासाठी तुम्हाला सांगेल 14वा जो अध्याय आहे गुरुचरित्र पारायणमधला, तर सॉरी गुरुचरित्र ग्रंथामधला जो 14वा अध्याय आहे हा मेरुमणी मानला जातो, 18वा आणि 14वा. तर 14वा जो अध्याय आहे हा आपला मेरुमणी मानला जातो. हा अध्यायाचं पठण जर तुम्ही केलं, वाचन तुम्ही केलं, निदान गुरुवारी तुम्हाला सांगेल, हे बघा छोटासा ग्रंथ आहे, एकदम छोटा ग्रंथ आहे तुमचा, या ग्रंथाचं तुम्हाला पठण करायचं आहे गुरुवारच्या दिवशी. 14वा अध्याय जो बोलताय एकदम छोटासा आहे. जो कोणी संकटात असेल, 8वा गुरु असू द्या, 12वा गुरु असू द्या, त्यांनाही, आणि जो कोणी संकटात आहे, आयुष्याचे कितीही कितीही मोठं संकट असू द्या तुमचं, तुम्हाला सांगेल हा जो अध्याय आहे हा अध्याय वाचायला सुरुवात करा गुरुवारी. तुम्ही स्वतः अनुभव घ्या, कितीही मोठं संकट असेल त्यामधून निघायला हा ग्रंथ कारणीभूत ठरेल. पैसा टिकत नाही किंवा पैसा राहत नाही, त्यासाठी 18वा अध्याय सांगेल. दरिद्री नाश होण्यासाठी 18वा अध्याय जो आहे तो आपण पठण करायचा आहे. 14वा आणि 18वा अध्याय हे तुम्ही दोघी अध्याय पठण करा, नक्कीच तुमचं आयुष्य बदलून जाईल एवढं सांगेल मी तुम्हाला. आणि 8वा आणि 12वा गुरु ज्यांना आहे त्यांनी मी त्यांना सांगेल की 14वा जो अध्याय आहे तो नक्कीच पठण करायचं. आणि जे अन्नदान बोलली मी तुम्हाला, 8वा आणि 12वा गुरु ज्यांना असेल त्यांनी अन्नदान हे करायचंच आहे. तुम्ही नित्यनेम बनवून घ्या दर गुरुवारी. याने काय होतं, आपलं जे गुरुबळ असतं ते स्ट्रॉंग बनत जातं. कधी कधी कोणाकोणाचं नोकरीविषयी असू द्या, लग्नाविषयी समस्या असू द्या, बऱ्याच काही समस्या असतात बघा, त्या होत नाही. किंवा संततीविषयी किंवा नवरा बायकोंचं भांडण, या गोष्टी होत असतात. कलह असतो आपल्या घरात, खूप संकट येतात किंवा कोणाकोणाला म्हणजे जीवन जगू वाटत नाही, अशा ज्या गोष्टी घडत असतात ना, त्यासाठी सांगेल गुरुबळ खूप वीक असतं त्यांचं, म्हणून अशा गोष्टी घडत असतात. आणि ह्या सेवा ज्या मी बोलली तुम्हाला, या नक्कीच करा, त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप खूप प्रमाणात बदल घडून येत असतात. महाराजांच्या सेवा करण्यासाठी आपण जेव्हा बसतो ना महाराजांच्या समोर, तेव्हा एक रिलेशन एक वेगळं घडत असतं. आणि नंतर गुरुवारच्या दिवशी तुम्ही दिवसभर ड्युटी करा, काही करा, तुम्हाला रोज मी बोलत नाही, पण गुरुवारच्या दिवशी निदान तुम्ही संध्याकाळी महाराजांजवळ 5 मिनिट बसायचं आहे. 5 मिनिट फक्त महाराजांसाठी द्या, तिथे बसा. आणि बसल्यानंतर महाराजांना दिवसभरात किंवा एका आठवड्यात तुमचं रोज तुम्ही बसत नसता तर एका आठवड्यात जे काही घडलं, चांगलं असो वाईट असो, जे काही असेल तुमच्याबरोबर घडलेलं, ते सगळं महाराजांजवळ तुम्ही सांगायचं आहे. जसं मी आधी पण तुम्हाला बोलली, जसं बाहेरचे लोक जे असतात ते रडून विचारतात आणि हसून बाहेर जगात सांगत असतात, पण महाराज अशी एक व्यक्ती असते, आपले गुरु असे असतात की आपलं सगळं काही ते पोटात घालत असतात आणि आपल्याला मार्ग लावत असतात. आपण फोन बघतो किंवा बऱ्याच त्या गोष्टी करत असतो, फोन उघडल्यानंतर आपले 15-20 मिनिटं कुठे जातात कळत नाही, पण त्या 15-20 मिनिटांपेक्षा 5 मिनिट फक्त महाराजांच्या समोर बसून बघा आणि नंतर तुम्ही मनातलं शेअर करा, तुम्हाला किती मन बदल होईल तुमचं, तुम्ही स्वतः अनुभव घ्या या गोष्टीचा. आणि मी तेच सांगेल तुम्हाला, आपला भाव जो असतो प्रत्येकाचा हा वेगवेगळा असतो. तुमचा भाव जो असतो जेव्हा काम करायला लागेल ना, तुमचं मन जेव्हा रमायला लागेल स्वामींचरणी बसायला, तुम्ही बसून बघा, स्वतः बसा महाराजांजवळ, स्वतः अनुभव घ्या, मनापासून तुम्ही महाराजांना सांगा, नक्कीच बदल घडेल एवढं मी तुम्हाला सांगेल. तर ह्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायच्या आहेत, जेणेकरून आपण गुरुवार जो असतो तो महाराजांचा वार असतो, आपल्या गुरूंचा वार असतो आणि आपण गुरूंचे बांधील असतो, म्हणून या काही सेवा करायच्या असतात आणि ह्या नक्कीच करा महिलांनो, तुमचं आयुष्य नक्कीच बदलून जाईल. हताश होऊ नका. जास्त वाटेल तुम्हाला तारक मंत्र आहे, तारक मंत्र एक एक शब्दाचा अर्थ घेऊन आपला व्हिडिओ झालेला आहे तारक मंत्राचा, तो बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही करा, नक्कीच तुमचं मन जे असतं ते परिवर्तन होईल, एवढं मी तुम्हाला शाश्वती देते. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.